सर मारू नका सर. ए राहुल बस, राहुल बस.
ए राहुल
ए मोहम्मद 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 चल, त्याला सांग, चल चल गाडी चल.
हा ए राहुल जा, जाऊ जाऊ.
प्रफुल,
ए चल ना.
मोहम्मद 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 सर दरवाजा उघडा, मी सांगतो त्याला.
ए प्रफुल, ए प्रफुल,
सर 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 दरवाजा उघडा, मी सांगतो त्याला.
दरवाजा उघड ना.
दरवाजा उघडा
मी तुम्हाला किती वेळ झाला सांगतो की
सर, दरवाजा उघडा, मी सांगतो त्याला.
ए तुकाराम, ए असं हे ए दरवाजा उघड. उघडा ना.
सर दरवाजा उघडा सर, मी सांगतो त्याला. दरवाजा उघडा, दरवाजा उघडायचं, मी सांगतो त्याला.
सर सांगतो ना त्याला.
दरवाजा उघडा, मी सांगतो त्याला यायला.
अहो त्याला आतमध्ये घेतो ना.
घेतो.
ए राव सर थांबा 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 सर, मी सांग सर उघडा दरवाजा, मी सांग सर, मी सांगतो.
ओ सर उघडा ना, सांगतो ना.
सर ए मोहम्मद सर मी सांग ए मोहम्मद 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 चल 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 चल
मध्ये
चल जाऊन दे.
मोहम्मद चल.
चल.
ए अरे ऐक ऐक, ते आपले शत्रू नाहीये. हे मोहम्मद मोहम्मद दोन मिनिटं सर, आम्ही मोहम्मद आहे, चुकीचं काय करत नाही आपण.
अरे आपण सकाळी अकरा वाजल्यापासून बघ सर, मला कंटाळा आलाय. सर चुकीचं काय करतो?
ए बस.
मोहम्मद शांत बस, शांत बस. ते काय आपले शत्रू नाहीये.
अरे आपण शत्रू नाही, आपण मानतो ना, आपण पोलिसात करतोय पोलिसांची. सर तुम्ही तरी आमची करा सर.
ए चल चल.
अंगावर आम्ही येत नाहीये.
किती वर्ष झाले, किती वर्ष झाले सांगा, किती वर्षापासून बोलतो आम्ही तुमच्याशी? अरे साहेबांना
तुमच्याशी अधिकारी बोलायला आले
कोण अधिकारी साहेब बोललो आम्ही आलो.
अहो हे अधिकारी बाहेर टूरला असेल तर ते येतील ना, याला वेळ लागेल.
जे कारवाई करणार त्यांना बोलवा.
तोपर्यंत तुम्ही कसं काय आता तुमच्याशी बोल
सर काय हे मॅडम काय बोलल्या? उस्मानाबादला निघून गेले. आम्हाला काय बोलले अगोदर?
निघून गेले नाही, तिथं आहेत ते, तिथं आहेत.
बघ
अहो दहा मिनिटापूर्वी
तुम्ही आम्हाला फोन केलता, तुम्ही आम्हाला काय बोलले?
दहा मिनिटापूर्वी म्हणले येत आहेत तिथं साहेब.
दहा मिनिटापूर्वी येऊ राहिले, कुठे गेले?
दहा दहा मिनिटापूर्वी मॅडम म्हणतायत की साहेब इथं येत आहेत आणि दहा मिनिटांनी नंतर म्हणतायत की उस्मानाबादला गेले.
नाही, अजिबात चालणार नाही.
हे काय
नाही नाही
अरे ते थोरात साहेब.
मॅडम
थोरात साहेब काय
लबाड माणूस आहे, लबाड माणूस आहे.
हे उपसंचालक पण साहेब
कारवाई करायची वेळ आला फोन बंद करून टाकता, स्विच ऑफ
संचालक साहेब आहेत ना ते.
मोबाईल चालला नाही.
बोलायला आले नाही सगळं ऑफिसचे.
बरं, सर ऐका. आम्हाला
साहेब होऊ द्या.
आम्ही काय बोललो तुम्हाला?
नाही, नाही, नाही. मग आम्ही हार घातला होता फक्त साहेब. आम्ही हार घातला. आम्ही काहीच बोललो नाही.
कसली परमिशन? कसली परमिशन?
अहो, पाच वर्ष झालं
आमचं हक्काचं ऑफिस आहे, आम्ही येऊ शकतो डायरेक्ट विदाउट परमिशन घेतो आम्ही विद्यार्थी इथं.
तुमच्याशी अधिकारी बोलायला आलेत का नाही? आलेत का नाही अधिकारी बोलायला?
सर,
तुमचे अधिकारी बोलतात का नाही? तुमचे काय प्रश्न आहे काय नाही तुमचा समजून घ्यायचा प्रयत्न
सर, दोन वर्ष झाले येतोय ना पत्र. दहा दिवस पण नाही झाले भेटून.
तुमच्याशी बोलायला आले का नाही? समन्वयाने तुम्ही बोलताय का नाही? तसं तुमचे प्रश्न मांडा ना तुम्ही.
आम्ही मांडतो सर. हार हात लावायचा नाही.
हार घालतो.
हार हात लावायचा नाही.
निषेध, निषेध. मेलेली व्यवस्था आहे तुमची, त्याच्यामुळे हार घालतो आम्ही, कळलं का? हा, लाजा वाटल्या पाहिजे, लाजा.
आम्हाला बोलायचं बोलायचं आम्हाला फक्त आयरे सरांना बोलायचं, त्यांना उपस्थित करा, तरच आम्ही जाणार, नाही तर जाणार नाही.
कुणी बोलायचं नाही तुमच्याशी.
तुम्ही बोला, आम्ही कुठे काय म्हणलो?
आयरे साहेबांशी बोलायचं.
आम्ही बोलता बोलत असताना
सर, तुम्ही याच्या आधी आम्ही भेटलेलो आहे. तुम्ही काय केलं त्यावेळेस? लास्ट टाइम दिलं मॅडम, तुम्हाला किती वेळा भेटलो आम्ही?
दहा वेळा आतापर्यंत भेटणं झालं.
सांगा आम्हाला.
आम्ही आमचा जो जॉब आहे ना तो आम्ही करतोय.
हा?
आमचा जो रोल आहे ना तो आम्ही केलेला आहे.
नाही, तुमचा रोल तुम्ही नीट करत नाही म्हणून आम्हाला संगमनेरवर इथे यायला.
संचालक ना, संचालकांना
चुकीचं आहे.
आयरे साहेबांना
आयरे साहेबांना बोलवा.
फक्त आयरे साहेबांना बोलवा, तर आम्ही जाणार, नाही तर जाणार नाही.
तुमची
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं,
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
गरीब विद्यार्थी पालकांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
उपसंचालक होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
होश में आके बात करो,
बात करो, बात करो,
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी,
नहीं तो हमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
कोण आहे लीडर?
काय झालं?
लीडर कोण येतात?
हा, आम्ही बोला ना.
काय नाव सांग?
आणि
काय विषय?
अकरावी बारावीच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात तुम्ही पत्रकार आहात का?
मी पोलीस आहे, हवालदार. विषय काय?
अकरावी बारावीच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात गेल्या आम्ही आठ दहा वर्षापासून अं, यांच्यासोबत पत्रव्यवहार करतोय. अं, अकरावीची फी घेता येते चारशे रुपये बारावीची ग्रँटी पाहिजे.
बरं. बरं.
कॉलेजांनी दहा दहा पाच पाच हजार रुपये फी घेतलेली आहे आणि त्याच्या पावतीच दिलेले नाही. आम्ही यांच्याकडे सातत्याने तक्रारी करतोय की गव्हर्नमेंट.
आज आम्ही पुणे या ठिकाणी छात्रभारतीच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालय इथे आम्ही सकाळी साडे अकरा वाजल्यापासून इथे बसलेलो आहे. आमची मागणी अशी आहे की अकरावी बारावीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीर फी घेतली जाते. सरकारचं परिपत्रक असं आहे की चारशे रुपये फी अनुदानितच्या मुलांकडून घेतली पाहिजे. काही संबंधित काही ठराविक महाविद्यालयांची त्या काळामध्ये आम्ही तक्रारीनुसार चौकशी करण्यात आली होती. तर जवळजवळ त्या कॉलेजेसनी जवळजवळ आम्ही लक्षात आलं, आम्ही ज्या भागामध्ये काम करतो तिथे दीड कोटी रुपये मुलांचे परत पाठीमागे मिळाले. जर चार पाच कॉलेज मिळून जर एवढे पैसे मागं मिळत असतील तर या पुणे विभागामध्ये साधारणतः अठराशे कॉलेजेस आहेत. काही लहान आणि गरीब कॉलेजेस जर सोडली तर जी मोठी मोठी कॉलेजेस आहेत ती जर विद्यार्थ्यांकडून अशा पद्धतीने पैसे घेत असेल, कुणी दहा हजार रुपये घेतं, कुणी पाच हजार रुपये घेतं, कुणी वीस हजार रुपये घेतं, कुणी पन्नास हजार रुपये घेते, ज्याच्या काही काही कॉलेजेस पावत्या पण दिल्या जात नाही याच्यामध्ये आणि काही पुरावाही कुणाकडे ठेवण्यात येत नाही. पण शिक्षण उपसंचालक यांची अशी जबाबदारी आहे की त्या कॉलेजांची चौकशी करावी आणि त्यांच्यावरती कारवाई करायला हवी. परंतु शिक्षण उपसंचालकांना आम्ही पत्र देतो, म्हणजे कितीतरी वर्षापासून याच्यावरती सातत्याने त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे. त्यांनी आम्हाला ब्लॉक करून टाकलंय, टाळायचं काम करताय, शिक्षण अधिकारी काहीतरी वेगळंच बोलताय याच्यामध्ये. आज शिक्षण उपसंचालक यांच्या कार्यालयातून ते पळून गेले इथून, ते चर्चा करायला तयार नाही, आमच्या एकाही प्रश्नाची उत्तरं द्यायला तयार नाही, आम्हाला लेखीही द्यायला तयार नाही आणि यामधून वेळ काढूपणा करताय आणि दाखवताय की बुवा आम्ही कसे बरोबर आहोत. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाखो कोट्यावधीचा हा भ्रष्टाचार आहे. लोकांना कळलं पाहिजे की हे कशा पद्धतीने लोकांना फसवतात, गोरगरिबाच्या पोरांची कशा पद्धतीने लूट करतात, हे प्रचंड भयंकर आहे. आज आम्ही इथे पाच तास झालेलो आहोत इथे बसण्यासाठी, पण शिक्षण उपसंचालक आमच्याशी बोलायला तयार नाही. काहीतरी एका कॉलेजेसचं पत्र देतात आणि आम्हाला सांगतात की आंदोलन स्थगित करा. आमची मागणी आहे की या तिन्ही विभागातली तिन्ही विभागातली प्रत्येक कॉलेजचा अहवाल मागितला पाहिजे, किती फी घेतली ते मागितलं पाहिजे आणि ज्या कॉलेजनी बेकायदेशीरपणे फी घेतली ती परत दिली पाहिजे. परंतु शिक्षण उपसंचालक राजेंद्र आहिरे हे यावरती काही बोलायला तयार नाही. त्यांना अधिकार आहे कोणत्या कॉलेजचा अहवाल मागायचा, त्यांना अधिकार आहे कोणावरती कारवाई करायची, पण ते ना कारवाई करायला तयार आहे ना कुठला पाठपुरावा करायला तयार आहे. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की ही अधिकारी कॉलेजांकडून पैसे घेतात आणि ही सगळी प्रकरणं दाबून टाकतात. विद्यार्थ्यांकडून कितीही प्रकारचे पैसे घेतली, किती पावत्या नाही दिल्या तरीही त्याची चौकशी करत नाही. याचे पुरावे आम्ही त्यांना या अगोदर दिलेले आहोत आणि त्यांनी स्वतः येऊन सुद्धा बघितलं आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की जर अशा प्रकारे गोरगरिबाच्या शिक्षणाच्या याच्यावरती लात मारायचं काम करत असेल तर आम्ही अशा प्रकारचे आंदोलनं मागे घेणार नाही. त्यांना यावं लागेल, त्यांना उत्तर द्यावं लागेल. गोरगरिबाच्या मुलांचं जे शोषण झालं ते शोषण थांबलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमची मागणी रास्त आहे. शिक्षणाच्या शिक्षण सचिवांचं पत्र आहे, शिक्षण विभागाचं पत्र आहे, त्यांनी जी फी ठरवून दिली ती फी महाविद्यालयांनी घेतली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पण या व्यतिरिक्त ज्या पद्धतीने अशा प्रकारे विद्यार्थ्यांची लूट करायचं काम चाललंय हे फार भयंकर आहे. यामागे फार मोठी साखळी आहे, हे समजून घेतलं पाहिजे. शिक्षण विभागातील अधिकारी कुठल्याही प्रकारची चौकशी करायला तयार नाही. शिक्षण विभागातील कुठलाही अधिकारी कुठल्या कॉलेजच्या प्राचार्यांवरती कारवाई करायला तयार नाही आणि हे फार भयंकर आहे. आमची विनंती आहे की हे आंदोलन तोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाही, जोपर्यंत ते अशा महाविद्यालयांचा अहवाल मागत नाही, चौकशी करत नाही, त्यांच्यावरती कारवाई करत नाही, तोपर्यंत आम्ही भांडत राहणार आहोत आणि आम्ही इथेच बसून राहणार आहोत. ते आम्हाला पोलीस बोलावण्याची धमकी देत आहे, आम्हाला अटक करण्याची धमकी देत आहे. अशा पद्धतीने ते आंदोलन कसं मोडीत काढण्यात येईल असा प्रयत्न करत आहे, पण आम्ही त्याला बळी पडणार नाही. ही मागणी फार महत्त्वाची आहे. महाराष्ट्रामधल्या सगळ्या ठिकाणचा हा प्रश्न आहे असं आम्ही या ठिकाणी सांगतो. जर चार कॉलेजेस मिळून जर दीड कोटी रुपये मागे मिळत असतील तर विचार करा हा महाराष्ट्रामधला किती मोठा शिक्षणातला स्कॅम असेल, भ्रष्टाचार असेल. हे थांबलं पाहिजे. या आंदोलनाची दखल तुम्ही सगळ्यांनी घ्यावी अशी आमची विनंती आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.